नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूरच्या रेल्वे प्रवाशांच्या मागण्यांचे सोलापूर विकास मंचने केली अतिशय अभ्यासपूर्ण मागण्या. सोलापूर रेल्वे स्थानक आणि डिव्हिजनला स्वातंत्र्य काळ अगोदरपासून फार महत्त्व असून गेल्या अनेक वर्षांपासून रेल्वेविषयी सोलापूरच्या प्रलंबित कामावर सोलापूर विकास मंचच्या वतीने मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक राम करण यादव यांना अभ्यासपूर्ण निवेदन सादर करण्यात आले, ज्यामध्ये सोलापुरातील रेल्वेच्या जागेवरील अतिक्रमण तातडीने हटविण्यासाठी व्यापक मोहीम हाती घेणे, रेल्वेचे प्लॅटफॉर्म वाढवणे अत्यंत गरजेचे असून जुन्या मालधक्का येथे नवीन प्लॅटफॉर्म करून सोलापूरहून सुटणाऱ्या गाड्या तिथूनच सोडण्यात याव्या. सोलापूर स्टेशनच्या इंद्रधनु संकुलजवळ प्रवेशद्वार, तिकीटघर व पार्किंगची सोय करून ईस्ट व वेस्ट असे दोन्हीकडून प्रवेश मिळाला पाहिजे, जेणेकरून महात्मा गांधी चौकातील वर्दळ कमी होईल. कंबर तलावपासून स्टेशनपर्यंत एक रस्ता केल्यास व मीटर गेज रुळाच्या जागेवरील अतिक्रमण काढल्यास जुळे सोलापुरातील प्रवासी लवकर स्टेशनवर पोहोचू शकतील आणि 5 नंबर प्लॅटफॉर्मवर लिफ्ट व एक्सलेटर होणे गरजेचे आहे. होटगी स्टेशनपर्यंत येणारी हुबळी सिकंदराबाद ही गाडी सोलापूरपर्यंत आणावी, जेणेकरून हैदराबादला जाणाऱ्या प्रवाशांना आणखी एक गाडी मिळेल. पुण्याच्या हुतात्मा एक्सप्रेसला एक जनरल बोगी पहिला होती तशी पुन्हा जोडण्यात यावी. तसेच हुतात्मा एक्सप्रेसला 3 कोच हे काढून स्लीपर कोच बसवले हे कदापि योग्य नाही, कारण दिवसाच्या प्रवासादरम्यान कोणी झोपून जात नसतात. मग स्लीपर कोचचे पैसे जास्त का द्यावे व पूर्ववत चेअर कोच लावावे. वंदे भारत, हुतात्मा व सिद्धेश्वर या तीनही गाड्या प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरूनच सुटल्या पाहिजेत व पुन्हा 1 नंबरवरच आल्या पाहिजेत. दौंड ते वाडी या ट्रॅकवर सध्या 110 किलोमीटरप्रमाणे गाड्या धावत आहेत. त्या ट्रॅकवर 130 किलोमीटर धावण्याची परवानगी द्यावी, त्यामुळे गाड्या लवकर सोलापूरला येऊ जाऊ शकतील. सोलापूर ते नागपूर, सोलापूर ते गोवा व पुणे सिकंदराबाद वंदे भारत लवकर सुरू करावी. सोलापूर ते उस्मानाबाद नवीन ट्रॅकचे काम लवकर सुरू करावा. सध्या सोलापूरला येणाऱ्या व जाणाऱ्या सर्व गाड्या वेळेवर येत नाहीत, त्या पूर्वीप्रमाणे वेळेवर याव्यात. सदर मागण्यांचे निवेदन मध्य रेल्वेचे जनरल मॅनेजर रामकरण यादव यांना सोलापूर विकास मंचच्या वतीने देण्यात आले. यावेळी केतनभाई शहा, विजय कुंदन जाधव, ॲडव्होकेट दत्तात्रय अंबुरे, श्रीनिवास गोयल, योगीन गुर्जर, मिलिंद भोसले, ॲडव्होकेट प्रमोद शहा, सुहास भोसले, आनंद पाटील आदी मान्यवर सदस्य उपस्थित होते.